आज आपल्या आजीचा मृत्यू झालेला आहे. आपण मागील दोन दिवसापासून केस तहसील कार्यालयासमोर बसलेला आहात, तर नेमका आजीचा मृत्यू कशामुळे झालाय, काय सांगाल त्याबद्दल?
तिथं उपोषणाला बसल्यामुळं आवादा कंपनीच्या आमच्या तार चाललेली आहे तिथून रानातून पोल चाललेले आहेत. त्यांनी सरळ घेऊन जा म्हणून त्या आजीने आमच्या टेन्शन घेतलं दहशत खाऊन आज आजीचा अंतिम हे झाला दवाखान्यात नेलं दवाखान्यात सांगितलं की आजी गेल्या म्हणून
आजी इथं ब- उपोषणाला बसलेल्या होत्या का?
हो, इथं बसलेल्या होत्या पाठीमागं बसलेल्या होत्या इथं झोपलेल्या
झोपलेल्या होत्या.
हा.
हा
घरी कोणीच नाही सगळेच घर
सगळ्या घरदार इथंच आहे
तर प्रशासनातील अधिकारी काही तुमच्याकडे आले होते का? हे आजीची अशी घटना झालेली, तुम्ही त्यांना काय माहिती दिलेली आहे का?
का काहीच नाही, कोणीच नाही आले
कुणी आलेलं नाही, काही नाही, काही माहिती दिलेली नाही. काय कुणाला द्यायची माहिती असे पण
ती म्हणते आमच्याकडे नाहीये, आमच्याकडे नाहीये म्हणते तुमचं.
आजीने कशाची भीती घेतली घेतली होती नेमकी?
आवादा कंपनी ताराची
आ- दाराचे दहशत घेतली
आपल्या आवादा कंपनीचा
या घरा शेजारपासून, घरापासूनच चाललेली तार, त्याच्यामुळे ते म्हणते की सरळ जाऊ द्या तार, किती आडवे तिडवे घालायला लागले इकडे राहणार, त्याच्यामुळे आजीनं दहशत घेतलेली.
काय त्या आवादा कंपनीच्या माणसाची आणि तुमची काय काय भांडण बिंडणं काय झालेली होती काय?
भांडणं म्हणजे काय, नुसते केस करते तर हे करते, धमक्या देते, तर गाड्या येते नमुन्याचे येतात रोज माणसं आलं आलं येते, तर आम्ही असेच नेणार असेच हे पोलीस स्टेशनला केस करतात.
त्यांनी आधी दोन दिवसांनी केस करते पोलीस स्टेशनला
त्या टायमिंग मध्ये आम्ही हजर नसताना बी आमच्यावर गुन्हे दाखल केलेले त्यांनी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का की तुम्ही बाहेर असताना तुमच्या कुटुंबासोबत आवादी कंपनीचे अधिकारी कर्मचारी हे दमदाटी करून तुम्हाला धमक्या देतात, असा तुमचा आरोप आहे का?
हा कुटुंबासोबत
हा हा, बाया माणसाने दमदाटी करून हे करून असं तसं हे करून आम्ही अशी सरळ जाणार असं म्हणून हे करतात, गडी माणसं जागेवर हातावर बसतात कोणी
असं
पहिला सर्वे तिथून न्या म्हणायचं.
तर हा, त्यांनी पहिला जी सर्वे केलेला आहे
काय कसं
हा तिथून न्या म्हणायचं. नाही नाही, मी त्यांना बोलायलो तुम्हाला नाही, त्यांना बोलायचं.
पहिल्या नियमासारखं
पहिला सर्वे झालेला जसा आहे तसा त्यांनी जावं, आमचं दुसरं काहीच नाही.
पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशन म्हणताय आमच्याकडे नाही, तहसीलला गेलं तहसील म्हणताय आमच्याकडे नाही, जायचं कुणाकडे आम्ही आता एक तास झाला आमची म्हातारी इथं येऊन, पण कोणत्याही लोकांनी आणखीन आम्हाला भेट दिलेली नाही.
आमचं बंद करा हा तुम्हाला बोलायचं तर समोर येऊन बोला ना. ते बोला तुमचाच कालवा इकडे यायला लागलाय
त्यांचीच माय बहीण असती तर असे बसले असते का? कसलीच भेट दिलेली नाही, तर काही तक्रार आमची घेतलेली नाही. आमचा माणूस मरून देखील त्यांना काही कदर नाही. या आवादा कंपनीने आमच्या माणसं मारायला सुरुवात केलेली आहे. याच्यावर दखल कुणी घ्यायची? शासन घेत नाही, पोलीस स्टेशन घेत नाही, तहसील घेत नाही आणि आवादा कंपनीवाले सुद्धा येत नाहीत. धमक्या देतात आणि जाऊन बसतात आणि पोलीस लावतात, आमच्या माणसं मध्ये घेतात, मध्ये नेऊन बसवतात. परत आम्ही कसं तरी विनवंती करून ती माणसं बाहेर काढतो तरीही कसलं लक्ष देत नाही.
नेमका हे आजीचा प्रेत इथं कशामुळे तुम्ही आणून ठेवलंय आता?
प्रशासन
आजीचं प्रेत आता असं तर ही करी नाही गेले तर काय आता काय करणार आहे ह्याच्यावर?
काय करायचं आम्ही आता
आमच्या सगळ्याच माणसं इथं आहेत. कुणी आमच्याकडे दखल घेईना तिथं हजर कुणी होईना काय करावं नेऊन तरी आज त्या मसाजोगच्या घटना घडलेली आहे देशमुख साहेबांची
यांनी आमच्या आवादा कंपनीनं आमच्या सरळ न्यावी आम्ही त्याच्याशिवाय प्रेतच उचलणार नाही आम्हाला त्याच्यापासून
हा
तशी ही घटना घडलीच नाही बी तरी तुम्ही दखल द्यायला कुणी तयार नाही ना या ठिकाणी.
लोकांचं आम्ही जायचं कुणाकड?
कुणाकडे न्याय मागायचा आम्ही?
एवढे माणसं मरून देखील त्यांना कदर नाही काय
न्याय
आपण आजीवर अंत्यसंस्कार कधी करणार आहेत?
करायचं मग सांगा.
आ-
हो मोबाईल बंद करावं त्यांना.
साडेबारा वाजता.
आता दुपारी साधारण बारा साडेबारा वाजेच्या दरम्यान हे मृत्यू झाल्यापासून तुम्ही पोलीस प्रशासनाला अथवा तहसीलदार यांना काय कळवलेलं आहे का?
आ, पोलीस प्रशासनाला कळवलेलं म्हणजे ते आलेले होते इथं तिथे येऊन बघून गेलेले ते.
हा. बरोबर. तहसीलदार यांना काय सांगितलेलं आहे का आपण?
काही सांगितलेलं नाही त्यांनी.
निवेदन दिलं ना ते म्हणतात बोलू नका
तह- तहसीलदार तहसीलदारला तहसीलदारला निवेदन दिलेलं आहे पण ते आणखीन यांनी काही दखल घेतलेली नाही.
हा निवेदन दिलेलं आहे
ह्या ठिकाणी काय आलेलं नाही तिथं.
बाबा आपण आता काय म्हणत होता बोला.
हा, निवेदन दिलंय तरी बी आले नाही.
तुम्ही निवेदन कशाचं दिले?
हा, उपोषणला
मृत्यू मृत्यूचं म्हणा.
व्हिडिओ बंद करा बरं.
हॅलो.